जय भवानी, जय शिवराय. आज एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होईल आणि केलीही जाणार पुढे. सकाळी घराबाहेर पडल्यानंतर सगळीकडे मिरवणुका, रस्त्यावर मोठे स्टेज उभारून फुलांची सजावट करून शिवजयंती साजरी केली जाते. मोठ्या उत्साहाने मोठ्या आवाजात डीजे लावून महाराजांवर रचलेले पोवाडे, महाराजांवर लिहिलेली गाणी वाजवून शिवजयंती साजरी केली जाते. मोबाईलमध्ये तर सकाळपासून शिवजयंतीचे मेसेज, शिवजयंतीचे स्टेटसचा तर महापूर आलेला असतो. आजच्या दिवशी महाराजांचे गड किल्ले फुलांनी सजवले जातात. मोठे कार्यक्रम किल्ल्यावर होतात. ह्या एका दिवसासाठी भरपूर पैसा खर्च केला जातो. आजच्या या दिवशी सर्व भगवे कपडे घालण्याचा प्राधान्य देतात. मी तीन वर्षापूर्वी दिल्लीला फिरायला गेलो होतो. तिथे मी ताजमहल, लाल किल्ला, कुतुब मिनार आणि भरपूर मोठमोठ्या वास्तू बघितल्या. त्या वास्तूंची सुंदरता कोणीही बघतच राहावे अशी आहे. त्यांच्या देखरेख ज्याप्रमाणे केले जातात, काळजी घेतली जाते, तिकीट काढून प्रवेश मिळतो. विदेशी पर्यटक लाखो लाखोंच्या संख्येने दरवर्षी या वास्तू बघण्यासाठी येतात. हे सर्व का तर या वास्तूंची तशी काळजी घेतली जाते. सुशोभीकरण, सुंदरता, प्रत्येक वास्तूमध्ये हिरवेगार गवत, वेगवेगळ्या फुलांनी, वृक्षांनी फुललेल्या बागा बनवलेल्या आहेत. पर्यटकांसाठी सर्व सोय केलेल्या आहेत. त्या ठिकाणी गेल्यावर असे वाटते की त्या वास्तू जणू आत्ताच उभारलेल्या आहेत. हे सर्व लिहिण्याचे उद्देश हाच आहे की हे सर्व आपल्या गड किल्ल्यांबाबत का नाही होत? आपल्या महाराष्ट्राचे वैभव आपले गड किल्ले दोन तीन दिवस सोडले तर त्या गड किल्ल्याच्या अवस्था शब्दात सांगण्यासारखी नाही. इतर दिवशी मोजके पर्यटक सोडले तर सर्व धिंगाणा घालणारे तिथे दिसतात. रायरेश्वर या किल्ल्यातील मंदिरात महाराजांचे स्वराज्य स्थापना शपथ घेतली. आज या किल्ल्याची अवस्था अतिशय वाईट आहे. मी raigad किल्ला, शिवनेरी किल्ला, जंजिरा किल्ला, रामशेज किल्ला बघितला. या गड किल्ल्यांच्या ढासळत चाललेल्या भिंती, बुरुज, दरवाजे, पायऱ्या यांची अवस्था बघून हेच वाटते की वीस बावीस वर्षानंतर आपल्या पुढच्या पिढीने हे गड किल्ले बघायला भेटतील की नाही. महाराजांचे इतिहास फक्त पुस्तकातच नाही तर त्याला बघायला वाचायला मिळाले पाहिजे. एक दिवस यूट्यूबवर राणी ताराबाई व शाहू महाराजांचे समाधीचा व्हिडिओ बघितला. त्या समाधीची अवस्था बघून अतिशय वाईट वाटले. समुद्रामध्ये करोडो रुपये खर्च करून महाराजांचे स्मारक बांधण्यापेक्षा शिवजयंतीला अमाप पैसा खर्च करून महाराजांच्या नावावर इतर गोष्टीमध्ये अमाप पैसा खर्च करण्यापेक्षा महाराष्ट्राचे वैभव, आपले गड किल्ल्यांची सुशोभीकरण करा. किल्ल्यावर पिण्याचे पाण्याची सोय करा.
महापुरुषांच्या समाधीचे सुशोभीकरण करा. महाराजांचे इतिहास सांगणारे, दाखविणारे वास्तुसंग्रहालय उभारा, जेणेकरून आपले हे सर्व वैभव टिकून राहील, येणाऱ्या सर्व पिढींना प्रेरणा देत राहील. आणि महाराजांनी त्यांच्या काळात कधीही शेतकरी, स्त्रियांवर, इतर समाजावर अत्याचार, अन्याय होऊन दिले नाही. आज ज्या घटना समाजात घडत आहेत, स्त्रियांवर अत्याचार वाढत चालले आहेत, समाज कुठल्या दिशेला चालले आहे, या सर्व बाबतीत आपण काही बदल घडवू शकलो तरच आपण शिवजयंती साजरी करण्यास लायक आहोत आणि तोच खरा महाराजांना मानाचा मुजरा ठरेल. जय भवानी, जय शिवराय.